बातमी सोलापुरातून. सोलापूरमधील panash अपार्टमेंटच्या बेकायदा बांधकामाप्रकरणी सोलापूर महानगरपालिकेच्या 11 आजी-माजी अधिकाऱ्यांना मनपा आयुक्तांनी notice बजावली. panash अपार्टमेंटचा बांधकाम परवाना आणि जागा हस्तांतर प्रकरणात 11 अधिकाऱ्यांनी महापालिकेचं नुकसान केल्याचा आरोप आहे. यामध्ये विद्यमान अतिरिक्त आयुक्त sandeep karanje, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त vijay khorate यांचा देखील समावेश आहे. परवाना देताना कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची तक्रार माजी नगरसेवक prabhakar jamgunde यांनी केली होती. त्यानंतर आयुक्तांनी 2 सदस्यीय चौकशी नेमली होती. समितीनं 37 पानांचा अहवाल दिला होता. त्यानंतर मनपा आयुक्त dr. sachin obase यांनी या 11 आजी-माजी अधिकाऱ्यांना notice बजावली आहे.
2010मध्ये जे panash अपार्टमेंटला बांधकाम परवाने दिले होते त्याच्यामध्ये समावेशक आरक्षण जे आहे म्हणजे अकोमोडेशन रिझर्वेशन त्या अंतर्गत ही परवानगी दिली होती. तर त्यासाठी द्विसदस्यीय समिती स्थापन केली होती आणि त्या समितीनं जो काही अहवाल दिलेला आहे त्या अहवालामध्ये ज्या त्रुटी आहेत तर त्या त्रुटीमध्ये जे संबंधित तत्कालीन जे काही अभियंते असतील किंवा जे सादरकर्ते असतील त्या सर्वांना एक 10 दिवसाची notice मान्य आयुक्त महोदयांनी दिलेली आहे आणि त्यानंतर मग त्यांचा खुलासा आल्यानंतर मग पुढील निर्णय मान्य आयुक्त महोदय घेणार आहेत.